Hello everyone, Trendy Touchमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेली आहे दसऱ्यासाठी एकदम सुंदर, आकर्षक, मनमोहक सोन्याच्या कानातल्यांचे डिझाईन्स. दसरा म्हणजे विजयादशमी, सणाचा आणि सोन्याचा एक आगळा वेगळा संगम. या दिवशी सोनं खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर चला पाहूया काही एकदम खास गोल्ड इयरिंग्स जे दसऱ्याला घालायला अगदी परफेक्ट ठरतील. यामध्ये तुम्ही ट्रेडिशनल झुमके घेऊ शकता. भारतीय सणात झुमक्यांना नेहमीच वेगळं स्थान आहे. सोन्याचे छोटे मोठे झुमके, मोत्यांनी सजले किंवा कुंदन काम केलेले झुमके दसऱ्याला आपल्या पारंपरिक लुकला उठाव देतात. ज्यांना साधं पण क्लासिक आवडतं त्यांच्यासाठी गोल्ड हे लटकन एकदम सर्वोत्तम पर्याय आहेत. फुलाच्या आकाराचे हिऱ्यांनी सजवलेले स्टड्स ऑफिस, घर किंवा सणासुदीला घालायला नेहमीच योग्य ठरतात. आजकाल टेम्पल ज्वेलरी खूप ट्रेंडमध्ये आहे. देवी देवतांच्या नक्षींचे हे कानातले दसऱ्याच्या धार्मिक सणात घालण्यासाठी अत्यंत आकर्षक ठरतात. अर्धचंद्राच्या आकारातले सोन्याचे चांदबाली कानातले साडीवर किंवा लेहंग्यावरती अप्रतिम दिसतात. हलके वजन असूनही कानातले चेहऱ्याला वेगळी शोभा आणतात. यामधील जर तुम्हाला कुठली डिझाईन आवडली असेल तर ती सेव्ह करा, तुमच्या ज्वेलर्सना दाखवा. सेम कानातले तुम्हाला बनवून मिळतील. तुमचं बजेट केवढं आहे त्यानुसार ग्रॅम तुम्ही ठरवा आणि ते बघूनच तुम्ही कानातले निवडू शकता, तसेच बनवून घेऊ शकता. सोन्याच्या कानातल्यांवर कुंदन व मीनाकारी काम केलं असेल तर ते सणांसाठी एकदम योग्य ठरतात. हे कानातले रंगीबेरंगी आणि झगमगीत दिसतात. असे थोडेसे लांब झूलवाले कानातले तुमच्या लुकला रॉयल टच देतात. हलके वजन आणि स्टायलिश लुक या कानातल्यांचं वैशिष्ट्य आहे. काही खास कार्यक्रमांना तुम्हाला इयरिंग्स घालायचे आहेत पण ते सोन्यातले हवे आहेत, तर अशा वेळेला तुम्ही हे थोडेसे असे लांब लटकन कानातल्यांमध्ये बघू शकता. दसऱ्याच्या दिवशी किंवा काही खास सणादिवशी दागिने खरेदी केलेले नेहमीच घरात समृद्धी आणतात असे मानले जाते. कानातले हे लहान वजनात मिळतात, त्यामुळे गुंतवणुकीसाठी अगदी योग्य आहेत. झुमके, चांदबाली, टेम्पल डिझाईन किंवा स्टड्स असे कानातले सणासुदीला अगदी परफेक्ट ठरतात. तुम्ही ते दसऱ्याला तसेच दिवाळीला सुद्धा घालू शकता. दसरा आणि सोनं या दोन्ही गोष्टींचा संगम अगदी सुदैवाचं प्रतीक आहे. तुम्हाला जर डेली वेअरसाठी पाहिजे असेल तर हलके वजनातले घ्या. बजेटनुसार कानातल्यांचे वजन निवडा. साधारण 2 ग्रॅमपासून अगदी छोटे डिझाईन सुरू होतात. बिल आणि हॉलमार्क नक्की तपासा. तसेच कानातले निवडताना चेहऱ्याच्या आकारालाही लक्षात घ्या. गोल चेहरा असेल तर लांब झूल इयरिंग्स शोभतात, तर सडपातळ चेहऱ्याला झुमके व चांदबाली चांगले दिसतात. सिल्क साडी, पैठणी किंवा नवरात्री लग्न समारंभासाठी साडी घेणार असाल तर पारंपरिक झुमके हे चांगले दिसतील. मोती किंवा कुंदनच्या कडेसह झुमके जास्त आकर्षक दिसतात. बनारसी कांजीवरम किंवा भारी बॉर्डरच्या साडीसोबत चांदबाली हे कानातले चांगले दिसतील. हलकी साधी अशी कॉटन साडी असेल ऑफिस वेअरसाठी तर साधे गोल्ड स्टड्स खूप ग्रेसफुल दिसतात. हिऱ्यांचे किंवा मोत्यांचे स्टड्स देखील अगदी चांगले उठून दिसतात.
प्रत्येक डिझाईनची तुम्ही डिटेलिंग बघू शकता. तर डिटेलिंग बघूनच तुम्ही तुमच्या कानातल्यांची डिझाईन निवडा. अगदी सुंदर असे याच्यावरती काम केलेले असते. तसेच वेगवेगळे खडे आहेत, मोती आहेत. तर तुम्हाला जे कॉम्बिनेशन ठेवायचे त्याप्रमाणे तुम्ही बनवून घेऊ शकता किंवा ज्वेलरच्या दुकानात जर रेडीमेड असतील तर असे छोटेसे अगदी एलिगंट कानातले खूप सुंदर दिसतील. या लेटेस्ट आणि ट्रेंडी डिझाईन्स आहेत. कुणाला जर तुम्हाला गिफ्ट द्यायचं असेल तर खूप सुंदर अशा डिझाईन्स आहेत. तर यामध्येच तुम्ही दागिने घडवून घेऊ शकता. तुमच्या बजेटनुसार तुम्ही याची साईज किंवा ग्रॅम कमी जास्त ठेवा. साधारण मार्केटमध्ये हल्ली असे कानातले तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेले कोणते कानातले जास्त आवडले ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्ही हे कानातले कुठल्याही एथनिक ड्रेसवरती, साडीवरती, लेहंगा वगैरे काही असू दे त्याच्यावरती घालू शकता. व्हिडिओ आजचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच खास व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye.